जे चुकीचे धोरणं सरकार राबवत आहे, जे चुकीचे आयात निर्यात धोरणं राबवत आहे, त्याच्यामुळे शेतमालाचे भाव पडलेले आहे. जसे कापसावर आयात शुल्क हटविल्यामुळे कापसाचे भाव पडलेले आहे. सोयाबीन सोयापेंडीची निर्यात मोठ्या प्रमाणावर होत नसल्यामुळे सोयाबीनचे भाव पडलेले आहे. यामुळे शेतकरी आज आर्थिक संकटात अडलेला आहे. ही चुकीची धोरणं, आवश्यक वस्तूचा जो कायदा आहे त्याच्यामुळे जे शेतमालाचे भाव आहे ते पडण्याचे काम होत आहे. म्हणजे अशा पद्धतीची चुकीचे धोरणं जे राबवत आहेत, तर त्यामुळे शेतकऱ्यांची एक प्रकारे लूट सरकारने आतापर्यंत केलेली आहे. त्या लुटीमुळेच हजारो शेतकऱ्यांच्या आत्महत्या या महाराष्ट्रामध्ये झालेल्या आहे. मला वाटते माननीय अजित दादाजी, तुम्ही जर असं म्हणत असाल तर तुम्ही याची नैतिक सरकार म्हणून एक नैतिक जबाबदारी घ्या ना. एक सरकार म्हणून जे आत्महत्या झाल्या आहेत ते चुकीच्या आर्थिक धोरणामुळे झालेले आहे, त्याची एक नैतिक जबाबदारी घ्या ना. तर त्या लुटीचा परतावा म्हणूनच शेतकरी कर्जमाफी मागतोय ना. आज जे शेतकऱ्यांची जी आर्थिक परिस्थिती खालावलेली आहे त्याला कुठेतरी सरकारी धोरण सुद्धा जबाबदार आहे असं माझं मत आहे. अशा पद्धतीचं जे वक्तव्य आहे मला वाटते माननीय अजितदादांनी टाळावं या निमित्ताने असं मला वाटते. आणि जी टीकाकार मंडळी आहे त्यांना पण मला असं वाटते की आव्हान करावं वाटते की अशा पद्धतीनं आपण जी टीका करण्याची घाई करत आहे एक पद्धतीने ते पण चुकीचं आहे. आज जे या कर्जमाफी आंदोलनातनं जे मिळालं ते ती जर ते साध्य नाही झालं तर उद्या चालून आपण त्यापेक्षा मोठं आंदोलन उभारू असं शेतकरी नेत्यांनी त्यावेळी सांगितलंय. त्यामुळे आपल्याला आता जस्ट वेट अँड वॉचची भूमिका घ्यावी लागेल आणि जस्ट वेट अँड वॉचची भूमिका घ्यावी लागेल. आणि जे आणि मला एक या टीकाकाराच्या निमित्तानं मला एक आठवलंय की जी भांडवली काय म्हणतात त्याला, एक भांडवलदाराची कर्जमाफी 16 लाख कोटीची या देशामध्ये झालेली आहे. तर ती 16 लाख कोटीची जी राईट ऑफ झाली कर्ज, तर त्या संदर्भात सरकारला कोणतीच समिती नेमावं वाटली नाही. म्हणजे सरकारची जी ही दुटप्पी भूमिका आहे हे पण एक आपल्याला मला अधोरेखित करायचं आहे की 16 लाख कोटीची कर्जमाफी होत असताना कोणतीच समिती गठीत करण्यात आली नाही. त्यामध्ये म्हणजे अशा लोकांना पण देण्यात आली नाही की जे खरंच म्हणजे त्या स्टेजला पोहोचले. जसं आता कॉर्पोरेट क्षेत्राकडे ऑलरेडी 10 लाख कोटीचा कॅश बॅलन्स आहे ना, आता त्यांना गरज नाहीये कर्जमाफीची, कर्ज राईट ऑफ करण्याची, पण त्यांना कर्ज राईट ऑफ करून दिले, म्हणजे त्यांना 16 लाख कोटीची कर्जमाफी दिली, पण त्यांच्यासाठी कोणती समिती अस्तित्वात आली नाही, त्यांच्यासाठी कोणती आर्थिक शिस्त नव्हती. आणि काय म्हणतात त्याला, आर्थिक शिस्त फक्त शेतकऱ्यांसाठीच आहे. माननीय अजितदादा यांना मला सांगायचं आहे की साहेब, तुम्ही अशी दुटप्पी भूमिका घेऊ नका. जर आर्थिक शिस्त शेतकऱ्यांना आहे तर भांडवलदारांना पण आर्थिक शिस्त लागायला नको का? एक त्यांना पण तुम्ही समज द्या की. आणि माननीय उच्च न्यायालयाने जे सुमोटो याचिका दाखल केली, मी अत्यंत म्हणजे माननीय न्यायालयाचा सन्मान करणारा व्यक्ती.